राधानगरी तालुक्यातील सोळांकुर येथील यशवंतराव पाटील महाविद्यालयात मुक्त विद्यापीठाच्या परीक्षेला सुरुवात झाली आहे. सात जूनपर्यंत या परीक्षा होणार आहेत. या परीक्षेला तीनशे चोपन्न विद्यार्थी बसले आहेत. नोकरी किंवा व्यवसाय करताना शिक्षण घेता यावं यासाठी महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या संकल्पनेतून मुक्त विद्यापीठाची सुरुवात झाली. त्यामुळे महाराष्ट्रातील लाखो विद्यार्थ्यांना याचा फायदा झाला आहे. ज्ञानगंगा घरोघरी हे ब्रीद वाक्य घेऊन वंचित बहुजनांच्या शिक्षणासाठी या विद्यापीठाची निर्मिती केली आहे. राधानगरी तालुक्यातील सोळांकुर इथं यशवंतराव पाटील महाविद्यालयात मुक्त विद्यापीठाच्या परीक्षेला सुरुवात झाली आहे. सात जूनपर्यंत या परीक्षा होणार आहेत. या परीक्षेला प्रथम वर्षातील एकशे बावीस विद्यार्थी तर द्वितीय परीक्षेला एकशे चौदा आणि तृतीय वर्षासाठी शंभर विद्यार्थी असे एकूण तीनशे चोपन्न इतके विद्यार्थी परीक्षेला बसले आहेत. या केंद्रावरती सुरळीतपणे परीक्षा सुरू असून विद्यार्थ्यांना मूलभूत सुविधा दिल्या जात आहेत. परीक्षा व्यवस्थित पार पाडण्यासाठी प्राचार्य डॉक्टर गुरुनाथ चौगुले, केंद्र संयोजक अभिजित पाटील, सुरेश ठिकपुर्ले, बाजीराव बर्गे, मारुती पाटील, ऋषिकेश चौगुले, सागर आदमापुरे, कृष्णात कांबळे, ओंकार गुरव, गणेश कांबळे परिश्रम घेत आहेत.